कोल्हे हिल्स परिसरात शिवजयंतीचा उत्साह, अभिनेते निलेश बढे यांची लाभणार उपस्थिती. नमस्कार, C I न्यूजमध्ये आपले स्वागत. जळगाव शहरात शिवजयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला असून कोल्हे हिल्स परिसरातील सिद्धिविनायक चौकात भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला खानदेशातील लाडके अभिनेते निलेशजी बढे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. पाहुयात या संदर्भातील सविस्तर बातमी. जळगाव शहरातील कोल्हे हिल्स परिसरातील काशी विश्वेश्वर महादेव मंदिर आणि सिद्धिविनायक चौक परिसर आता शिवमय होण्यासाठी सज्ज झाला आहे. स्वराज्य ग्रुप परिवाराच्या वतीने यावर्षी सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचे अतिशय भव्य नियोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे खानदेशातील प्रसिद्ध अभिनेते निलेशजी बढे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहून शिवप्रेमींचा उत्साह वाढवणार आहेत. स्थळ: काशी विश्वेश्वर महादेव मंदिर, सिद्धिविनायक चौक, कोल्हे हिल्स परिसर, जळगाव. वेळ: संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्वराज्य ग्रुप परिवाराच्या वतीने आयोजित या सोहळ्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. या मंगलमयी सोहळ्यासाठी परिसरातील सर्व नागरिक, शिवभक्त आणि माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जळगावकरांनो, विसरू नका, सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवा, असे सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील, अध्यक्ष हर्षल दिलीपराव खैरनार, उपाध्यक्ष पंकज रावसाहेब सुर्वे, सचिव घनश्याम पाटील, खजिनदार रामेश्वर पाटील, सदस्य जीवन गुजर, विपुल पाटील, सदस्य सुरेश पाटील, सदस्य धर्मराज पाटील असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
काय सांगाल आपण की आज कोल्हे हिल्स परिसरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं नियोजन केलेलं आहे?
सर्वप्रथम तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व समाज बांधव यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सार्वजनिक शिवजयंती उत्सव साजरा करीत आहोत. या शिवजयंतीसाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. सर्व मान्यवरांनाही आपण इथे निमंत्रित केलेलं आहे आणि स्वराज्य ग्रुप परिवाराच्या वतीने ही शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या खानदेशातील जे अभिनेते आहेत निलेशजी बढे हे सुद्धा येत आहेत. तरी सर्वांनी सायंकाळी पाच वाजेपासून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं हे सर्वांना आवाहन करतो. जय हिंद. आपण आपली शिवजयंती कोल्हे हिल्स परिसर वाघनगरमध्ये जो कोल्हे हिल्स परिसर आहे त्या परिसरामध्ये साजरी करीत आहोत. तरी सर्वांना एकच विनंती असेल तर या जयंती निमित्ताने सर्व समाज बांधवांनी, सर्व जाती धर्माने सर्वांनी मिळून या शिवजयंतीसाठी एकत्रित यायचं आहे आणि सिद्धिविनायक चौकामध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज शिवजयंतीच्या माध्यमातून आमचा एकच उद्देश आहे की येणाऱ्या भावी पिढीतील मुला मुलांपर्यंत शिव शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येक गुण शिवाजी महाराजांचे हे लहान मुलांपर्यंत पोहोचवणे हे गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आज आम्ही पूर्ण समाज माध्यमातून शिवाजी महाराजांबद्दल जी शिवजयंती साजरा करतोय, तर त्या शिवजयंतीचा पूर्ण या एरियातील सर्व भाव सर्व भाविकांनी, शिवसैनिकांनी याचा चांगला लाभ घेतील आणि एक चांगला उद्देश, शिवाजी महाराजांबद्दल एक चांगला उद्देश हा पूर्ण मुलांपर्यंत पोहोचेल, हे आमचं हे उद- साध्य करण्याचा उद्देश आहे.